शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना तिसऱ्यांदा संधी देण्यात आली आहे. लोखंडे यांच्या प्रचारासाठी आज अहमदनगरमध्ये महायुतीचे तीन मंत्री प्रचाराच्या मैदानात उतरणार आहेत. तर मंत्री उदय सामंत, मंत्री दादा भुसे आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे तीन मंत्री लोखंडेंच्या प्रचारार्थ नगरमध्ये आहेत आणि तिन्ही मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज जिल्ह्यातील तीन ठिकाणी प्रचार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. तर आज उदय सामंत, दादा भुसे हे सगळे आपल्याला प्रचाराच्या यात्रेत पाहायला मिळणार आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना तिसऱ्यांदा संधी देण्यात आली आहे. त्यामुळे लोखंडे यांच्या प्रचारासाठी आज अहमदनगरमध्ये महायुतीचे तीन मंत्री प्रचाराच्या मैदानात दिसणार आहेत. मंत्री उदय सामंत, मंत्री दादा भुसे आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे तीनही मंत्री लोखंडेंच्या प्रचारार्थ नगरमध्ये आहेत. तर तिन्ही मंत्र्यांच्या उपस्थितीत आज जिल्ह्यातील तीन ठिकाणी प्रचार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून आता विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांनाही तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर लोखंडे यांच्या प्रचारासाठी आज या ठिकाणी राज्यातले तीन मंत्री अहमदनगर जिल्हा दौऱ्यावर असून अकोले, संगमनेर आणि राहता या तीन ठिकाणी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या तिन्ही ठिकाणी तीन वेगवेगळे मंत्री आपल्याला दिसणार आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत, तर बंदर विकास मंत्री दादा भुसे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत महायुतीचा मेळावा आज पार पडणार आहे. तर आमचे प्रतिनिधी Harish Dimote आपल्यासोबत आहेत. हरीश, आपण पाहतोय अहमदनगरमध्ये तीन ठिकाणी मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि लोखंडे यांच्या प्रचारार्थ तीन महायुतीचे मंत्री या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. काय सविस्तर अपडेट्स?
मनाली, आपण जर बघितलं तर महायुतीने कुठेतरी शिर्डीची जागा जिंकण्यासाठी कंबर कसलेली दिसते आहे आणि आज तीन मंत्री नगर जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि अकोलेमध्ये आज मेळावा पार पडतोय. त्यानंतर संगमनेरमध्ये देखील मेळावा होणार आहे आणि राहतामध्ये शिर्डीजवळ मेळावा होतोय, ज्यासाठी उद्योगमंत्री उदय सामंत असतील, त्यानंतर दादा भुसे असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणचे जे विद्यमान खासदार आहेत, जे आता शिवसेनेचे उमेदवार आहेत, यांच्या प्रचारासाठी कुठेतरी आज सुरुवात या ठिकाणी होते आहे. आणि आपण जर बघितलं तर त्यांच्या विरोधामध्ये महा आघाडी महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे जे शिवसेनेकडून उद्धव ठाकरे गटाकडनं उमेदवार आहेत आणि शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत शिर्डीमध्ये बघायला मिळते. आता मी अकोलेमध्ये आहे आणि याच ठिकाणी हा संकल्प महाविजय दोन हजार चोवीस हा मेळावा पार पडतो आहे. अकोले मध्ये या मेळाव्यानंतर संगमनेरमध्ये मेळावा पार पडणार आहे. त्यानंतर शिर्डी जवळ राहत्यामध्ये मेळावा होणार आहे आणि हे तिन्ही मंत्री आज आणि उद्या असं दोन दिवस हा शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा जो दौरा आहे तो करणार आहेत आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये हे मेळावे घेतले जात आहेत. उद्या देखील तीन विधानसभा मतदारसंघामध्ये मेळावे होत आहेत. त्यामुळं एकीकडे आघाडीमध्ये कुठेतरी अजून शांतता दिसते, कोण कोणतीही हालचाल नाहीये, वाकचौऱ्यांसाठी कुठे प्रचार होताना दिसत नाहीये. मात्र दुसरीकडे युतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी किंवा त्यांना विजयी करण्यासाठी युतीकडनं मात्र मोठी ताकद लावली जाते. आणि जिल्ह्यातलं जर आपण चित्र बघितलं तर भाजपची मोठी ताकद या ठिकाणी आहे, कारण महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचा हा बालेकिल्ला आहे, ज्या ठिकाणी सगळा हा जो प्रचाराची सगळी जी धुरा आहे ती त्यांनी आपल्या खांद्यावरती घेतलेली आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आज अकोलेमध्ये सभा होते, त्यानंतर संगमनेरात होते, राहत्यात होते आणि सगळीकडे मोठी मोर्चेबांधणी केली जाते.
अगदी बरोबर. आणि त्यामुळे या सभेचे सगळे अपडेट जे आहेत ते आम्ही तुमच्याकडनं घेत राहू.
त्यामुळे दोन हजार चौदा.
तुर्तास हरीश, धन्यवाद या सविस्तर माहिती.